Thane जिल्ह्याचे पालकमंत्री Shambhuraj desai बेपत्ता झालेत असे बॅनर सध्या झळकलेले आहेत. ठाण्यामधल्या मुरबाड तालुक्यामध्ये देसाई बेपत्ता झाले असे बॅनर लागले आहेत. शरद पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर्स लावले आहेत. पालकमंत्री नाही थाऱ्यावर, जनतेला सोडलं वाऱ्यावर अशा आशय सुद्धा या बॅनरवरती लिहिण्यात आलेला आहे. पालकमंत्री देसाईंना शोधून देणाऱ्याला बक्षीसही दिलं जाणार आहे असा उल्लेख या बॅनरवरती करण्यात आला आहे.
फक्त जर घोषणापुरती असेल आणि पालकमंत्र्यांना जिल्ह्यातील जे तालुके आहेत, तालुकासुद्धा माहीत नाही असं मला वाटते आणि या तालुक्यातील जे समस्या आहेत त्यासुद्धा माहीत नाही आहेत. त्यामुळे आपल्या Thane जिल्ह्याचे पालकमंत्री Shambhuraj desai साहेब यांना जर जिल्ह्यातील कोणी नागरिकांनी पाहिलं, कारण की नागरिकांना यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री हे नाही थाऱ्यावर आणि जनतेला सोडले वाऱ्यावर, अशा स्वरूपाचे आम्ही जे फलक लावलेले अशा प्रकारचेच पालकमंत्री आम्हाला या Thane जिल्ह्याला लाभलेले आहेत. त्यामुळे या Thane जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आपण गवसून आम्हाला भेट घालून द्यावी आणि ज्या भेट घालून देतील त्यांना या Thane जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या गावठी कोंबडा आणि वळगणीचे मासे जे आपल्या पावसाळ्यात प्रसिद्ध आहेत ते त्यांना भेट देण्यात येईल.